तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम गायकवाड. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाडीबीटी अंतर्गत आपल्याला आपल्या शेतातील विहिरीसाठी पाच इंची किंवा त्यापेक्षा अधिक मोटरीसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तो हे आपल्या मोबाईलवरून हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपले सरकार महाडीबीटी ही लिंक ओपन करून घ्यायची आहे व येथे आपल्याला आपला जो मोबाईल नंबरशी आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तो येथे आधार क्रमांक टाकायचा आहे व वापरकर्ता आय डीवरूनही लॉग इन करू शकता. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांकावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपला आधार नंबर टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्याचे आपल्याला ऑनलाईन करायचे आहे त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे व ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल रजिस्टर्ड नंबरवरती आपला ओ टी पी जाईल. सहा अंकी ओ टी पी असेल तो ओ टी पी येथे टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला साध्या मेसेजमध्ये ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकायचा आहे व ओ टी पी तपासा याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी तपासल क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. सर्व्हर डाऊन असल्यामुळे प्रोसेसिंगसाठी थोडा वेळ लागत आहे. तर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर येथे आपण पाहू शकता आपल्याला महाडीबीटीच्या वेबसाईटवरती आपल्याला लॉग इन झालेलं आहे व इथे आपले सर्वात वरी महाडीबीटीच्या वरी आपले नाव दिसेल, ज्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक आहे त्याचे नाव दिसेल व इथे आपली प्रोफाईल आपली पो प्रोफाईल किती पू पूर्ण आहे, प्रोफाईल शंभर टक्के भरलेले असायला पाहिजे. आपली प्रोफाईल पूर्ण करून घ्या जर प्रोफाईल भरलेली नसेल तर. इथे आपण अर्ज करू अर्ज करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे ओके करायचं आहे. येथे आपण अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला सिंचन साधने व सुविधा, मोटर ऑनलाईन करण्यासाठी सिंचन साधने व सुविधा याच्या पुढे बाबी निवडा हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे.
बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण केलेले अर्ज आपल्याला दाखवेल. येथे आपण पाहू शकता की खाली केलेले अर्ज आपल्याला दाखवेल. या अंतर्गत आपल्याला आपला धारा, आपला जो जिल्हा आहे, तालुका आहे तो निवडून घ्यायचा आहे. आपलं गाव निवडायचं आहे. आपल्याला ज्या बाबतीसाठी अर्ज करायचा आहे सिंचन साधने व सुविधा याच्यावरती क्लिक करायचं आहे. येथे आपण पंपसेट इंजिन मोटर याच्यावरती क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला उपघटक निवडायचा आहे. येथे इलेक्ट्रिक सिंचन पंप दहा एच पी पर्यंत किमान चार स्टार रेट असलेला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला येथे मी संमतीशिवाय संमती द्यायची आहे. मी संमतीपूर्वक संमती आल्याशिवाय कसली खरेदी करणार याच्यावरती क्लिक करून जतनवरती क्लिक करायचं आहे. जतन या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला अर्ज करायचा आहे का नोवरती क्लिक करायचं आहे. आणखी घटकासाठी अर्ज करायचा नाही, याच्यावरती नोवरती क्लिक करायचं आहे व नोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर येथे पहा पहा यावरती क्लिक करायचं आहे. एक मिनिट, येथे पहा हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण प्राधान्य क्रमांक आपल्याला सर्व घटक आपले दाखवले जातील. येथे प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. ज्या घटकासाठी आपल्याला आधी अर्ज करायचा आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे व येथे आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडून घ्यायचा आहे. प्राधान्य क्रमांक निवडून झाल्यानंतर आपल्याला खाली योजनेअंतर्गत एक मिनिट योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी निवड होईल याच्यावरती क्लिक करायचं आहे व अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. आपण इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला आपण घटकासाठी यशस्वीरित्या अर्ज केला आहे असं आपल्याला ऑप्शन येईल. ओकेवरती क्लिक करायचं आहे व आपल्याला आपल्या साध्या मेसेजमध्ये देखील आपला अर्ज सक्सेसफुली अर्ज झाला आहे असा आपला अर मेसेज येईल, आपल्याला असा मेसेज येईल. तर अशा प्रकारे आपण आपल्याला आपण महाडीबीटी अंतर्गत अर्ज करू शकता. तर येथे आपण छाननी अंतर्गत अर्ज अर्जाची प्रलंबित फीमध्ये जर आपला अर्ज दाखवत असेल तर आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. तेवीस रुपये साठ पैशाचा पेमेंट येईल, तो पेमेंट करून घ्यायचा आहे. किंवा जर दाखवत नसेल तर छाननी अंतर्गत अर्ज असं जर दाखवत असेल, याच्यामध्ये आपला जर फॉर्म दाखवत असेल तर आपला अर्ज यशस्वीरित्या सक्सेसफुल झाला आहे असं दाखवेल. जर आपण सर्वात आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.